मराठा विद्याप्रसारक समाजाचे कर्मवीर रावसाहेब थोरात महाविद्यालयात सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ व विद्यार्थी विकास मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने निर्भय कन्या अभियान प्रशिक्षण कार्यशाळा घेण्यात आली. या कार्यक्रमासाठी महाविद्यालयीन स्थानिक व्यवस्थापन समिती सदस्य ॲडव्होकेट शशिकांत क्षीरसागर हे अध्यक्षस्थानी होते. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून वनपरिक्षेत्र अधिकारी दीपावली गायकवाड, ॲडव्होकेट शीतल शिंदे आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक गायत्री जाधव यांची प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थिती होती. दीपावली गायकवाड यांनी स्त्री संरक्षण आणि स्त्री सबलीकरणासाठी विद्यार्थिनींना बहुमूल्य असे मार्गदर्शन केले. ॲडव्होकेट शीतल शिंदे यांनी महिलांच्या हक्कांविषयी असणारे कायद्यांची सविस्तर माहिती करून दिली. गायत्री जाधव यांनी महिलांच्या सामाजिक आणि कौटुंबिक समस्यांवरती भाष्य करून मुलींना निर्भय व सक्षम होण्यासाठी मार्गदर्शन केले. या प्रसंगी शिवाली जाधव यांनी विद्यार्थिनींना कराटे प्रशिक्षणाचे धडे दिले. या कार्यक्रमासाठी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर एस एन शिंदे यांनी महिला सबलीकरण संदर्भात मार्गदर्शन केले. तसेच कार्यक्रमाचे अध्यक्ष ॲडव्होकेट क्षीरसागर यांनी महिलांचे शोषण थांबवण्यासाठी कसे निर्णय निर्भय व्हावे याबद्दल मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाप्रसंगी महाविद्यालय विकास समिती अध्यक्ष राकेश थोरात उपस्थित होते. महाविद्यालयीन विकास समितीचे सदस्य प्राध्यापक किरण गांगुर्डे उपस्थित होते. ॲडव्होकेट विजय शिंदे, पत्रकार सोनवणे, उपप्राचार्य डॉक्टर वाय एम साळुंके, विद्यार्थी विकास अधिकारी वाय एस जाधव, प्राध्यापक कडलक उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापिका निकिता खांदवे यांनी केले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक महिला तक्रार निवारण समिती प्रमुख मेघना शिंदे यांनी केले. आभार प्रदर्शन डॉक्टर बी टी ठाकरे यांनी केले. या कार्यक्रमात सर्व प्राध्यापक व प्राध्यापकेतर कर्मचारी आणि विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. कार्यक्रम उत्साहात पार पडलाय.
तर अशा एक ना अनेक पदांवरती आज स्त्री ही विराजमान आहे. आता आपण प्रोटेक्शन, वुमन प्रोटेक्शन म्हणजे स्त्री संरक्षणाकडे वळूया. आपल्याला सर्वांनाच ज्ञात असेल, दिल्लीची केस होती ती निर्भया केस. तर एक प्रसंग आवर्जून इथे सांगू इच्छिते की छत्रपती शिवाजी महाराजांच्या दरबारात एकदा मुघलांची सून पेश केली गेली. अतिशय सुंदर आणि देखणी ती स्त्री होती आणि सेवकांनी महाराजांना सांगितलं की महाराज, तुमच्यासाठी ही अतिशय सुंदर आणि सुलेख अशी स्त्री आणलेली आहे. त्यावेळेस महाराजांनी उत्तर दिलं, स्त्रीचे पूजन करणारी आणि तिला माते समान मानणारी. तर त्यावेळी शिवाजी महाराजांनी सांगितलं की एवढी सुंदर जर माझी आई असती तर मीही तेवढाच सुंदर असतो. आणि त्या स्त्रीचं, त्या मुघलांच्या सुनेचं यथोचित सत्कार करून तिला चोळी बांगडी देऊन महाराजांनी सन्मानासह तिला तिच्या घरी पोहोचवण्याची विनंती आणि आदेश त्यांच्या सैनिकांना दिले होते.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी सतीश इंद्रेकर, वणी.